चला तर आज बनवूया chicken kombdi vade थाळी. तर थाळीमध्ये दाखवलेले जे कोंबडी वडे आहेत तर त्याचं दळण कसं करायचं, कोंबडी वडे तळायचे कसे आणि त्याच्यासोबतच चिकनची सुद्धा रेसिपी दाखवली. तर हे चिकन आपण पाणी न वापरता तयार केले तर चिकन खूप छान बनतं. तर दोन्हीसुद्धा रेसिपी व्यवस्थित अशा या व्हिडिओमध्ये दाखवल्या, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दळण तयार करून घ्यायचं आहे. याच्यासाठी या ग्लासने चार ग्लास एवढे मी रेशनचे तांदूळ घेतलेत. वजनी प्रमाणात एक किलो एवढे हे तांदूळ आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा हे तांदूळ आपल्याला चांगले असे निवडून घ्यायचे आहेत आणि रेशनचे तांदूळ आहेत त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडीशी पांढरी अशी पावडर असते, तर त्याच्यामुळे आपल्याला हे तांदूळ पाण्याखाली एक तीन ते चार वेळा चांगले असे धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर हे तांदूळ आपल्याला व्यवस्थित असे सुकवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही फॅनखाली एक दोन ते तीन तासासाठी हे तांदूळ चांगले असे सुकवून घेऊ शकता, उन्हामध्ये अजिबात सुकवायचे नाहीत. तर याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला अर्धी वाटी धणे लागणार आहेत, अर्धी वाटी उडीद डाळ लागणार आहे, दोन चमचे मेथीदाणे आणि एक तीन ते चार चमचे एवढी बडीशेप लागणार आहे. तर हे सगळे जिन्नस आपल्याला भाजूनच वापरायचे आहेत, पण उडदाची जी डाळ असते ना त्याच्यामध्ये थोडीशी पांढरी पावडर असते, तर त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला उडीद डाळ आहे तर ती चांगली पुसून घ्यायची. आता हवं असेल तर तुम्ही धुवून सुकवून वापरली तरीसुद्धा चालेल, फक्त सुकायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून आपण ही पुसूनच वापरायची. तर इकडे गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवली, मध्यम गॅसवर कढई गरम करून घेतली. सगळ्यात पहिल्यांदा उडीद डाळ त्याच्यामध्ये घालायची आणि ही डाळ एक दोन मिनिट आपल्याला चांगली अशी भाजून घ्यायची आहे. आता डाळ जेव्हा भाजते ना तर त्याच्यातून खूप छान असा वास येतो आणि या डाळीला ना आपल्याला याचा कलर बदलून द्यायचा नाही अजिबात, फक्त ही डाळ आपल्याला चांगली अशी गरम करून घ्यायची आहे. तर एक दोन मिनिटांमध्ये डाळ चांगली अशी भाजली जाते. तर ही डाळ भाजल्यानंतर आपल्याला ज्या परातीमध्ये आपण तांदूळ काढून ठेवला तर त्याच्यामध्येच काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला धणे घालायचे आहेत, तर हे धणेसुद्धा आपल्याला दोन मिनिट चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. आता धणेसुद्धा जेव्हा चांगले असे भाजतात ना तर त्याच्यातून छान असा वास येतो. तर हे धणेसुद्धा चांगले भाजल्यानंतर आपल्याला ज्या परातीमध्ये आपण तांदूळ ठेवलेत त्याच्यामध्येच हे सगळे जिन्नस आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इकडे हे धणेसुद्धा चांगले असे भाजले गेलेत तर ते सुद्धा काढूयात. आता याच्यामध्ये मी बडीशेप घातली, तर सगळ्यात पहिल्यांदा एक मिनिटभर ही बडीशेप आपल्याला चांगली अशी भाजून घ्यायची. बडीशेप चांगली भाजल्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मेथीदाणे घालायचे आहेत. आता मेथीदाणेसुद्धा आपल्याला एक अर्धा मिनिटभरच भाजून घ्यायचे आहेत, कारण मेथीदाणे जास्त भाजल्यानंतर त्याच्यामध्ये खूप अशी कडू चव लागते, तर त्याच्यामुळे याला खूप वेळ असं भाजायचं नाही. तर हे सुद्धा आपण काढून घेऊयात. तर आता हे सगळे जिन्नस आपल्याला या तांदूळमध्ये चांगले असे मिक्स करून घ्यायचेत आणि हे जे दळण आहे तर ते आपल्याला चक्कीमध्ये दळायला द्यायचे. तर थोडंसं जाडसरच हे दळण आपल्याला दळ दळून घ्यायचं आहे. जसं ग अगदी गव्हाचं पीठ असतं कसं एकदम बारीक असतं ना तर तसं आपल्याला हे पीठ दळायचं नाही, थोडंसं जाडसर हे पीठ आपल्याला दळून घ्यायचं आहे.
तर आता इकडे मी हे पीठ चक्कीवरून दळून आणलं. बघू शकत असाल थोडंसं जाडसर हे पीठ आहे आणि या पिठातून असं खूप छान वास येतो. आता एक किलो या प्रमाणात हे पीठ आपलं तयार झालं. तर इकडे आता आपण हे चिकन तयार करण्या ह्या चिकनसोबत अर्धा किलो एवढं पीठ वापरून कोंबडी वडे तयार करणार आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण चिकन तयार करून घेऊया. तर इकडे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं, कोथिंबीरीचे देठ घेतलेत, स्वच्छ धुवून घ्यायचेत, दोन हिरव्या मिरच्या तोडून घालायच्या आणि थोडीशी कोथिंबीरची पानं घालायची, सोबतच थोडंसं पाणी घालायचं म्हणजे हे पटकन असं बारीक होईल मिक्सरला. तर हे चांगलं असं मिक्सरला याची पेस्ट तयार करून घ्यायची, एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचं. तर आता इकडे आपली पेस्ट तयार झाली. आता इकडे मी अर्धा किलो स्वच्छ धुवून चिकन घेतलं आहे. चिकनमधलं सगळं पाणी निथळून काढायचं. एक छोटा चमचा हळदी पावडर घालायची याच्यामध्ये, दोन छोटे चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालायचे, कमी जास्तसुद्धा करू शकता. याच्यामध्ये एक छोटा चमचा धणा पावडर, एक छोटा चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला आणि एक छोटा चमचा चिकन मसाला असे हे मसाले याच्यामध्ये घालायचे आहेत. आता जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती तर ती संपूर्ण पेस्ट आपल्याला याच्यामध्ये घालायचे. आता हे चिक हे चिकन तयार करण्यासाठी आपण अजिबात पाणी नाही वापरणार, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये दही वापरायचे. तर दहीसुद्धा आपल्याला चार मोठे चमचे याच्यामध्ये घालायचे. दही शक्यतो ताजंच वापरायचं, जे आंबट दही असतं तर ते इकडे वापरायचं नाही. आता इकडे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इकडे मी दोन छोटे चमचे एवढं मीठ घातलं आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सगळे मसाले दही या चिकनला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत आणि हे चिकन एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी झाकून ठेवून द्यायचे. तर इकडे बघू शकता हे सगळे मसाले चिकनला व्यवस्थित असे मी लावून घेतल्यात, मॅरिनेट करून घेतल्यात. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनटं हे मुरण्यासाठी आपण बाजूला ठेवायचं आहे. तर आता चिकन मुरतंय तोपर्यंत आपण कोंबडी वडे तयार करण्यासाठीचं जे पीठ आहे तर ते मळून घेऊया. कोंबडी वडे तयार करण्यासाठी इकडे मी दोन काकडी घेतल्यात. तर या काकडीची साल काढून घ्यायची. आता मला इकडे सफेद काकडी मिळाली म्हणून मी इकडे सफेद काकडी वापरले. जर तुम्हाला जी हिरवी काकडी असते तर ती मिळाली तर तीसुद्धा वापरा तुम्ही. आता इकडे ही काकडी आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता इकडे मी फक्त अर्धा किलो पीठ वापरून हे वडे तयार करणार आहे. जर तुम्ही एक किलो संपूर्ण पीठ वापरणार असाल तर एक तीन ते चार काकडी वापरली तरीसुद्धा चालेल. तर आता ही काकडी आपल्याला व्यवस्थित अशी किसून घ्यायचं आहे. तर आता दोन्हीसुद्धा काकडी मी व्यवस्थित अशा किसून घेतल्यात.
तर बघू शकता या काकडीतून भरपूर असं पाणीसुद्धा निघालं आहे, पण ती जास्त हिरवीगार काकडी असते त्याच्यातून अजून पाणी निघतं आणि चवीलासुद्धा खूप छान असते. तर ती काकडी भेटली तर तुम्ही ती नक्की वापरा. आता याच्यामध्ये आपल्याला कोंबडी वड्यांचं जे आपण पीठ दळून आणले तर ते घालायचं आहे. इकडे मी अर्धा किलो एवढं पीठ याच्यामध्ये घेतलं आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं. तर इकडे मी एक दीड छोटा चमचा एवढाच मीठ घातलं आहे. आता या कोंबडी वड्यांना चांगला असा कलर येण्यासाठी याच्यामध्ये मी हळदी पावडर घातले. तर एक अर्धा छोटा चमचा हळदी पावडर मी याच्यामध्ये घातली. तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण छान असा कलर येतो म्हणून मी इकडे हळदी पावडर घातले. आता याच्यामध्ये आपल्याला खायचं तेल घालायचे, तर इकडे मी तीन चमचे एवढं खायचं तेल घातले. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे जे जिन्नस आहेत ना, हे जे पीठ आहे तर ते पहिल्यांदा आपल्याला काकडीसोबतच मळून घ्यायचं आहे, कारण काकडीला भरपूर असं पाणी सुटलेलं असतं ना, तर त्याच्यामुळे जेव्हा आपण हे पीठ मळतो तर आपल्याला पाण्याचा अंदाज येत नाही, मग पीठ सैल होतं. तर त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, काकडीसोबतच हे पीठ पहिल्यांदा मळून घ्यायचं आणि नंतर लागेल तसं पाणी वापरायचं. आता पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ना, तर ते सुद्धा आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. थोडं कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम करून घ्यायचं, खूपसुद्धा उकळवायची गरज नाही. तर असं हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला या पिठाचा चांगला असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी जी हळद घातली ना, तर आम्ही एकदा हॉटेलमध्ये खायला गेलो होतो, नंतर आम्ही तिथे कोंबडी वडे मागवले होते, तर त्याच्यामध्ये हळदी पावडर घातली होती, तर त्याचा जो रंग आहे तो खूप छान असा दिसत होता. तर मी याच्या आधी कधी हळदी पावडर घातली नव्हती कोंबडी वड्यांमध्ये, पण मी जेव्हा तिथं बघितलं ना तर ते कलर दिसायला असं खूप छान दिसत होता. म्हणून नंतर मग मी जेव्हा हळद घातली तर मग आम्हाला सगळ्यांनाच तसं ते आवडलं, म्हणून मी हळदी पावडर घातली. जर तुम्हाला नाही घालायची, नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर इकडे मी हळूहळू याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे सगळं पीठ व्यवस्थित असं मळून घेणार आहे. आता पीठ आपल्याला एकदम सैल करायचं नाही, थोडंसं कडक असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण काकडी घातली. आता हे पीठ जेव्हा आपण मुरण्यासाठी ठेवणार ना तर त्या काकडीला परत थोडंसं असं पाणी सुटेल मिठामुळे, म्हणून परत हे पीठ थोडं सैल होतं, म्हणून मळतानाच हे पीठ आपल्याला थोडंसं कडक असं मळून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता रंग खूप सुंदर असा आला याला. पीठ व्यवस्थित मळलं गेलं आहे, याच्यावर झाकण ठेवूया आणि हे आपण एक अर्ध्या तासासाठी मुरण्यासाठी पीठ बाजूला ठेवूया. आता पीठ मुरतंय तोपर्यंत आपण चिकन तयार करून घेऊया. आता इकडे वीस मिनटं हे चिकन चांगलं असं मुरलं गेलं आहे, त्याच्यामुळे आता हे चिकन आपण तयार करायला सुरुवात करूया. आता इकडे मी एक मोठी कढई घेतली, भरपूर असं तेल घेतलं, एक पाच ते सात चमचे याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल कमी केलं तरीसुद्धा चालेल, पण चिकन आहे आणि पाणी नाही वापरणार, त्याच्यामुळे इकडे मी थोडंसं तेल जास्त वापरलं आहे. आता तेल चांगलं गरम झालं आहे. तीन मोठ्या साईजचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेत, तर ते कांदे मी या तेलामध्ये घातलेत. आता हे कांदे आपल्याला या तेलावर चांगले असे भाजून घ्यायचे, जोपर्यंत याचा सोनेरी कलर होत नाही तोपर्यंत हा कांदा आपल्याला या तेलावर चांगला असा भाजून घ्यायचा आहे. एक सात ते आठ मिनटं लागतात, पण कांदा आपल्याला चांगला असं सोनेरी रंगावरच भाजून घ्यायचा आहे. तर इकडे बघू शकता चांगला असा आपला कांदा भाजला गेला आहे, खूप छान असं सोनेरी रंग आला आहे. याच्यामध्ये आपल्याला आता टोमॅटो घालायचे आहे. तर इकडे मी तीन मध्यम साईजचे टोमॅटो एकदम बारीक असे चिरून घेतल्यात, तर ते टोमॅटो मी याच्यामध्ये घातलेत. आता हा टोमॅटोसुद्धा आपल्याला या तेलावर चांगला असं परतून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत कांदा आणि टोमॅटो चांगले असे परतत नाहीत, तेल सुटत नाही, तोपर्यंत आपल्याला हे एक पाच ते सहा मिनटं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं आहे, जेणेकरून टोमॅटो चांगला असा मऊसूद शिजला जाईल, पटकन शिजला जाईल आणि तेलसुद्धा लवकर सुटेल. एक चार ते पाच मिनटं झालेत, कांदा टोमॅटो चांगला शिजला गेला आहे, भरपूर असं त्यातनं तेलसुद्धा सुटलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तिखट घालायचं आहे. तर इकडे माझ्याकडे साठवणीचा मसाला आहे, तर आमचा हा घाटी मसाला आहे. तर इकडे मी एक दोन ते तीन चमचे एवढा घाटी मसाला याच्यामध्ये घातला आहे. चांगला रंग येण्यासाठी याच्यामध्ये मी कश्मीरी लाल मिरची पावडर घातली. तर फक्त दीड छोटा चमचा एवढाच कश्मीरी लाल मिरची पावडर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, कारण चिकन मॅरिनेट होण्या होतानासुद्धा आपण दोन चमचे त्याच्यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर घातली होती, त्याच्यामुळे इकडे आपल्याला कमीच वापरायचं आहे. तर आता हे मसालेसुद्धा या तेलामध्ये आपल्याला एक मिनिटभर चांगला असा परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्यालासुद्धा व्यवस्थित असं तेल सुटेल, मसालासुद्धा चांगला असा शिजेल या कांदा आणि टोमॅटोमध्ये. तर इकडे बघू शकता खूप सुंदर असं तेल सुटलंय. याच्यामध्ये आता आपल्याला चिकन घालायचं आहे, जे मॅरिनेट करायला ठेवलं होतं आपण. तर याच्यामध्ये सगळं चिकन घालायचं आणि चांगलं हे हलवून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनटं हे चिकन आपल्याला या मसाल्यांसोबत कांदा टोमॅटोसोबत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण अजिबात पाणी घालणार नाही, पण जर तुम्हाला थोडंसं पातळ कालवण पाहिजे असेल किंवा थोडीशी पातळ ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही गरम पाणी याच्यामध्ये घालू शकता. आता इकडे आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही, जे दही घातले त्याचंच हे पाणी सुटलेलं आहे. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि एक वीस ते पंचवीस मिनटं हे चिकन आपण चांगलं असं शिजवून देऊया किंवा चिकन शिजेपर्यंत हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता इकडे तुम्ही बघू शकता एक पाच ते सहा मिनटं झालेत, एकदा झाकण काढलं, चिकन एकदा असं ढवळून बघूया. एक पाच ते सहा मिनटातच थोडं थोडं पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. याच्यावर परत एकदा झाकण ठेवायचं आणि एक वीस ते पंचवीस मिनटं हे चिकन आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. बरोबर पंचवीस मिनटं झालेत आणि चिकन आपलं तयार झालं. छान असं चिकनला तेल सुटलं आहे आणि चिकनसुद्धा पाणी न घालता या याला व्यवस्थित असं चिकनला स्वतःचं असं पाणी सुटलं आहे. दही घातलं त्याच्यामुळे दह्याचंसुद्धा व्यवस्थित असं याच्यामध्ये पाणी सुटलं गेलं आहे आणि बघू शकता चिकनसुद्धा व्यवस्थित असं शिजलं गेलं आहे. पटकन त्याचं असं चिकनचा पीस असा तुटला जातो. तर इकडे आपलं व्यवस्थित असं चिकन तयार झालं, चांगलं असं शिजलं गेलं आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचे. तर इकडे मी अर्धा छोटा चमचा एवढा गरम मसाला घातला आहे. आता हा गरम मसालासुद्धा आपण चिकनमध्ये चांगला असा मिक्स करून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपल्याला भरपूर सारी हिरवी कोथिंबीर घालायची. तर ही कोथिंबीरसुद्धा आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा मी जसं सांगितलं की जर तुम्हाला वाटत असेल की अजून थोडं याच्यामध्ये ग्रेव्ही हवी किंवा अजून थोडं पातळ तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी घालू शकता. गरम पाणी घातल्यानंतर एक ते दोन वेळा चांगली अशी खळखळून उकळी काढायची आणि मस्त असं आपलं चिकन तयार झालं. कुठलंही वाटण घाटण न करता मस्त असं आपलं चमचमीत चिकन तयार झालं. आणि कोंबडी वड्यासोबत हे चिकन खूप छान लागतं, खूप अप्रतिम लागतं. तर आता इकडे मी गॅस बंद केला आहे. आता आपलं चिकन तर तयार झालं. तर आता आपण इकडे वडे तयार करून घेऊयात. तर हे पीठसुद्धा आपलं अर्धा तास व्यवस्थित असं मुरलं आहे. तर हे पीठ आपण किचन ओट्यावर काढून घेऊया आणि हे पीठ एक ते दोन मिनटं आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. आता इकडे जे मी हे कोंबडी वडे तयार करणार आहे तर जसं आपण पुऱ्या कसं तयार करतो तर त्याच पद्धतीच्या मी इकडे वडे तयार करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी इकडे छोटा एक गोळा काढून घेतला आहे. तर हा गोळासुद्धा आपल्याला थोडासा असा मळून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला जे कोरडं पीठ लावायचं आहे तर एक तर तुम्ही कोंबडी वड्यांचं कोरडं पीठ लावू शकता किंवा मग तांदळाचं पीठ वापरू शकता. आता इकडे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे याच्यासाठी. तर याचा छान असा गोळा तयार करून घेतला आहे. आता जो जसं पुऱ्या करताना आपण कसं मोठी एक चपाती लाटून घेतो आणि नंतर त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या कोरून काढतो, तर तशाच पद्धतीचं मी इकडे कोंबडी वडे तयार करणार आहे. आता हवं असेल तर तुम्ही थापूनसुद्धा करू शकता. प्लॅस्टिकच्या पिशवीवर थोडंसं तेल लावून छोटे छोटे गोळे करून तुम्ही हे थापून तळू शकता. आणि जर तुम्हाला हवं असेल तर ते मध्ये होल पाडून ते तसे पण एक वडे असतात. हवं असेल तर मध्ये होल पडले वडेसुद्धा तुम्ही तयार करू शकता. पण इकडे मी अशा पद्धतीचे हे वडे तयार करून घेणार आहे. खूप पातळ पण नाही आणि खूप जाडसुद्धा नाही ठेवायचे. तर इकडे तेलसुद्धा आपलं व्यवस्थित असं गरम झालं आहे. आता या तेलामध्ये बसतील एवढेच कोंबडी वडे आपल्याला या तेलामध्ये सोडायचे. खूप जास्त गर्दी पण नाही करायची, खूप जास्त टाकले तर मग ते चांगले असे फुगत नाहीत. तर इकडे मी या तेलामध्ये चार कोंबडी वडे सोडल्यात. आता इकडे बघू शकता आपोआप हे टम्म फुगून वर येतात हे वडे. तर जर वडे फुगत नसतील तर ते थोडेसे असे जे झारं असतो तर त्याने थोडेसे असे दाबायचे, मग ते पटकन फुगून वर येतात. तर इकडे दाबायची सुद्धा गरज नाही, व्यवस्थित हे वडे फुगून वर आलेत. रंग बघू शकता खूप छान रंग आलाय आणि दोन्ही बाजूने सुद्धा आपल्याला याच रंगावर हे वडे तळून घ्यायचे आहेत. हवं असेल तर तुम्ही थोडासा डार्क रंग केला तरी सुद्धा चालेल. खात खाताना जो चव असते त्याची तो खूप छान लागते. तर अशाच पद्धतीचे जे राहिलेले सगळे कोंबडी वडे मी अशाच पद्धतीने लाटून घेणार आहे आणि तळून सुद्धा घेणार आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता खूप छान टम्म फुगलेले आपले कोंबडी वडे तयार झालेत.
तर हे सुद्धा वडे बघू शकता, या रंगावर आपल्याला वडे तळायचे, छान रंग दिसतो असा. आणि बाहेर जेव्हा आपण हॉटेलमध्ये खातो तर तेव्हासुद्धा अशाच रंगाचे कोंबडी वडे आपल्याला मिळतात. तर इकडे आपले कोंबडी वडे तयार झाले. आता हे वडे आपण काढून घेऊया. राहिलेले वडेसुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तर इकडे मस्त असे आपले कोंबडे वडे तयार झाले आणि पाणी न घालता एकदम चमचमीत असं आपलं चिकन तयार झालं. तर कशी काय वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल ना तर तुम्ही नक्की या पद्धतीने घरी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर इकडे मी एक वडासुद्धा तुम्हाला तोडून दाखवते. रंग बघू शकता आणि किती छान फुगले ते सुद्धा तुम्ही बघू शकता आणि आतमध्ये बघू शकता त्याला छान असा पदर सुटला आहे आणि खायला एकदम छान लागतात. आणि कधीतरी अशी अस्सल कोकणी पद्धतीचे ही कोंबडी वड्याची रेसिपीसुद्धा तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि जर रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करा. चला तर बाय बाय.